हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी या साडीवरची ब्लाऊज डिझाईन बनवली आहे. तर म्हणजे त्या दिवशी ना मी पिंक कलरची साडी घातली होती आणि त्यावरती ना हा ब्लाऊज घातला होता. तर हा ब्लाऊज पण दुसऱ्या साडीवरचाच आहे, म्हणजे काठापदराच्या, पण मी त्या साडीवर घातला होता. तर याची डिझाईन मी शेअर केलेली ना, स्लीव्ह डिझाईन त्यावेळेस शेअर नव्हती केलेली मी. तर मग आहे ना या बाईची डिझाईन पाहिजे, म्हणजे ही बाई पाहिजे होती फुगाबाई. तर मग मी म्हटलं आज ह्या ब्लाऊजवर फुगाबाई पण बनवू आणि डिझाईन पण होईल. तर मग मी याची डिझाईन्स आहे ना आज बनवलेली आहे आणि याची डिझाईन्स आहे ऑलरेडी. याची पण पाहिजे असेल ना लिंक देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये, आणि ना या ब्लाऊजची देईल. तर त्याचा गळा तुम्हाला मी दाखवते इथं. तुम्हाला जर तो पण बघायचा असेल तर तुम्ही तो पण बघू शकता. आणि ना कमेंट्स आले की अश्विनी पूर्ण झालेले ब्लाऊज दाखव, तर हा आहे ना झालेला आहे पूर्ण, तुम्हाला हा दाखवते मी. तर याची पण डिझाईन्स आहे अपलोडेड, तुम्हाला जर हा पाहिजे असेल ना तर तुम्ही हा पण बघू शकता. तर याची बाही पण आहे ना या पद्धतीने शिवली, पण ना याची काही शूट वगैरे नव्हती केली, कारण की ना मी डिझाईन्स वगैरे जर बनवून टाकले ना त्याच्यानंतर एकटीच ब्लाऊज शिवत असते एकदा शिवायला घेतल्याच्या नंतर, मग ते काही शूट वगैरे नाही करत. तर आणि ना ह्या ब्लाऊजची तशी ना जर ही स्लीव्ज पाहिजे असेल ना तर याची पण म्हणजे दुसरा ब्लाऊज मी शिवला ना तर तो दाखवेल तुम्हाला, त्या पद्धतीने शिवायचा असेल तर तुम्हाला. आणि हा ब्लाऊज असा झाला, याची लॉंग स्लीव्ज पाहिजे होती. आणि ब्लाऊज पीस आहे ना खूप कमी होते या साड्यांमध्ये, तर मग त्यामुळं कसं कसं ॲडजस्ट करावं लागलं. छान दिसते ही पण डिझाईन. त्याच्यानंतर ना हा ब्लाऊज आणि खूप सुंदर दिसतो, तुम्ही बघितला असेल. याची स्लीव्ज पण तशीच शिवलेली. मम्मीने शिवला आहे हा ब्लाऊज, म्हणजे काही मम्मीने शिवलेले आहे आणि याचे सगळ्या डिझाईन्स टाकलेले आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज, याची पण स्लीव्ज तशीच आहे, म्हणजे तिला अशी स्लीव्ज पाहिजे होती. आणि सगळे कटोरीच आहे. तर त्याच्यानंतर मम्मी आता पुण्याला गेली होती, तर ना प्रियंकाची सासूबाई ना म्हणजे इथं जवळच राहतात, तुम्हाला आधीच्या व्हिडिओ सांगितलेलं आहे मी. तर त्यांनी ना प्रियंकाकडे ब्लाऊज शिवायला दिलते, म्हणजे प्रियंका शिवती एवढं नाही शिवत, पण असं घरचं घरचं शिवती ती. तर मग आहे ना मम्मी म्हटली माझ्याकडं दे शिवायला, मग मी जवळच्या जवळ शिवून पण शिवून घेईल आणि त्यांचे देऊन पण टाकल. मग मम्मीने तिकडून आणले त्यांचे ब्लाऊज आणि मग मम्मीने शिवले.
हे बघ, सिम्पल आहे त्यांचे, म्हणजे कटोरीच आहे, पण तरी मम्मीने लेस वगैरे लावलेली गळ्याला. त्याच्यानंतर हा एक सिम्पल ब्लाऊज आहे. त्यांना म्हणजे डिझाईन्स वगैरे नाही घालते त्या, त्याच्यामुळे मग सिम्पल छोटासा गळा पाठीमागचा आणि कटोरी, त्यानंतर स्लीव्ज या पद्धतीने मम्मीने शिवले हे सगळे. आणि याच्यातले पण काही काही मम्मीने शिवलेले ब्लाऊज. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, याला पण मम्मीने ना गोल गळ्याला लेस लावलेली आहे आणि स्लीव्ज आणि कटोरी. तर प्रियंकाच्या सासूबाईंचे इथून जवळच आहे, म्हणजे इथून 4-5 किलोमीटर असेल. तर त्यांचे पण झाले, हे पण झाले. आणि हे ना आता सकाळी द्यायचे. तर बाकीचे तर पेंडिंग पडलेलेच इकडे खाली साड्या वगैरे तुम्हाला याच्या येथीलच नंतर डिझाईन्स हे तुम्हाला नंतर दाखवेल मी. तसे बरेच बरेच आहे अजून, पण हे एवढे झाले शिवून आता, तर मग म्हटलं शेअर करा. आणि तसे भरपूर शिवून पण गेले, घेतले, पण मग एवढं काही शूट वगैरे काढायला शक्यतो मी काढत नाही, कारण की ब्लाऊजच्या व्हिडिओमध्येच खूप वेळ जातो. आणि वीरा मग आता बघितलं असेल तुम्ही कसा आवाज येतो, तर वीरा रडत असती. आणि ब्लाऊज वगैरे शिवत असताना तर तिला मी अधूनमधून घ्यायलाच लागतं, पण मग असा व्हिडिओ चालू जर केला ना ते मग ते जास्त अजूनच त्रास देत असते. त्याच्यामुळे मग मी आता वरतीच थोडेसे म्हटले एवढे दाखवून घेऊ. आणि ह्या फुगाबाई स्लीव्ज ना मम्मीनेच बनवलेलं आहे. मम्मीला मी म्हटले होते तू याचं शूट काढ, तर मम्मी ना गावात जाऊन शिवती, कारण की इथं वीरा मम्मीला शिवून नाही देत. मग त्यांना वीरा आहे ना मम्मीकडे जायचं म्हणजे, तर त्याच्यामुळे मम्मीने गावात जाऊन शिवले. आणि मम्मीने यांचा काही व्हिडिओ वगैरे काढला नाही स्लीव्हचा. तर मम्मीने मस्त असे स्लीव्ह शिवले. मम्मीला म्हटलं तू दुसऱ्या ब्लाऊजवर आहे ना परत काढ आणि शूट टाक तुझ्या चॅनलवरती. मग तुम्ही मम्मीच्या चॅनलवरती बघा, मम्मीने खूप छान ब्लाऊज बनवलेली, स्लीव्ह बनवलेली आहे. आणि ही डिझाईन तर मीच बनवलेली आणि छान वाटतो असा गळा पण घातल्यावर अजून सुंदर लुक येईल याला.
आणि कुणाला कटोरी blouse, prince cut, four tucks blouse डिझाईनचे pattern जर पाहिजे असेल तर तुम्ही ना स्क्रीनवर नंबर दिल त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. मम्मी हे सगळे पॅटर्न देत असते आणि खूप जणांनी आत्तापर्यंत घेतलेले पण आहे.
आणि आता आहे ना मला ह्या साडीवरती शिवायचं, म्हणजे सिम्पल आहे डेली वेअरचा, पण तरी पण मी सिम्पल एखादी डिझाईन डेली वेअर सारखी ना एखादी टाकणार त्यावरती, तर याचा पण व्हिडिओ टाकेल मी. याचा ब्लाऊज पीस आहे ना असा याचा ब्लाऊज पीस, तर त्याच्यामुळे मग याच्यावर एखादी सिम्पलच टाकायला लागणार आहे, कारण की डेली वेअर साड्या आहेत तर त्याच्यामुळं. आणि हे तर काल तुम्हाला मी साडी दाखवली होती ग्रीन कलरची, त्याच्यावरचा हा बोटनेक, याचा ब्लाऊज शिवायचा आहे अजून. म्हणजे असे खूप सारे कटिंग करून राहतात. आणि हा पण खूप सुंदर गळा दिसतोय बघा तुम्ही. तर हे सगळे डिझाईन्स टाकलेले तुम्ही नक्की बघा ashwini dhone blouse डिझाईन्सवरती आणि ashwini dhone संगमनेरवरती दोन टाकले मी, तर ते पण तुम्ही बघू शकता. संध्याकाळच्या टायमाला आता मस्त अशी भजी केली आहे गरमागरम खायला. आणि ना आणि इकडं चहा, आता मस्त चहा भजी खायचे.
आणि इकडं वीरा पण भजी खाते आमची थोडी थोडी.
खाती बाई, तिला आवडते भजी.
थोडं थोडं दिलंच पाहिजे लहान पोरांना सगळं. काही हे नाही द्यायचं, ते नाही द्यायचं का ग?
खाते ती जाऊ दे.
थोडंसं चालू केलं ना, म्हणजे लय त्यांना नंतर, म्हणजे लय लवकर नाही देऊ, पण बाळ वर्षाचं होत आलं ना, तर असं थोडं थोडं असं दुसरं चालू करायचं खायला.
12 महिन्याचं.
12 महिन्याचं आता विरा होईल पुढच्या महिन्यात.
आता पुढच्या महिन्यात.
त्याच्यामुळे मग आम्ही तिला असं थोडं थोडं देत जातो. म्हणजे एक घाई सगळं नाही द्यायचं, नॉर्मल थोडं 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 थोडं. तेच कुठं लय खात्या लहान मुलं, नाही का?
आ? काय पाहिजे?
विरा, तुला भजी लय आवडते ना?
भजी आवडते तुला?
आमच्या विराची फेवरेट आहे.
भजी आवडत्या?
बाबावरच पडली.
भजी आवडते तुला? भजी आवडत्या?
आमचा तो कोपरा एक लय शेकोटी बनवली आम्ही आज इथं.
विरा शेकोटी.
आज जरा इकडं थंडी आहे ना वीरू? ए वीरू, थोडं लांबच राहा बाई, काय उडत नाही ना अंगावर. हा.
हा, नाही, टाकी पण ओव्हरफ्लो झाली.
<laughs> मम्मीने याच्यात टाकायला आणलं का?
हा.
बाटली उडायची नाही ना?
हा?
बाटली.
नाही, बाटली नाही.
मग काय होतं?
ते काय ते कागद. वीरा शेकती आहे, शेक करते खरं. अशी शेका, शेका, अशी शेका, शेका मस्त.
<laughs> वातावरण किती छान झालं बघा बाहेर, मस्त झालं.
अशी शेका. मस्त वाटतं.
तरी संध्याकाळचे आता किती वाजले?
7:30.
7:30.
विरुडी.
वीरू, वीरूला नुसतं असं लागत आहे बाई.
नुसतं बाहेर.
हा.
भारी वाटलं का शेकायला? शेकायला छान.
शेक काय म्हणते ना, शेक आपला जीवाचा तयार आहे.
माझा का उडत होईल.
बाई तू.
तर आता संध्याकाळचे वाजलेले 8, 8 वाजले असतील. तर 8:30 वाजले आणि मी निघालोय आता पप्पांना डबा घेऊन. आणि वीरा पण चालली माझ्यासोबत. का रे वीरा, तो जेवण झालंय ना? चल बरं, आता बाबाला डबा देऊन आपण. तर मम्मी पण गावातच गेलेली आहे. आज रविवार होता आणि मम्मीला ब्लाऊज पण शिवायचे होते जरा. तर आता डबा घेऊन जातो, मम्मीला घेऊन येतो आणि वीराला फिरून आणतो जरा. इथला ड्रेस कोणता काढू? तर आता अशी बसली जेवायला नाही, आम्ही चाललोय गावात डबा द्यायला. चल, यायचं वीरा? जायचं? बाय बाय कर, बाय बाय कर मम्माला.
बाय.
एवढं बरं कळत बाय काय काय करायचं, पळायचं नाही. बाय बाय कर, बाय बाय, चल बाय बाय. मम्माला बाय बाय केलं ना आणि चल. आपल्या कुठं जायचे रे? भुरमध्ये जायचे. लय हुशार. चला चला, बर बर बर. तर चलो, आपली भुरकी आहे. भूर कुठे आहे? भूर, भूर कुठे आहे आपली? भूर कुठे आहे? भूर आहे इकडं. चलो, वाजले ना बरोबर. चला, भुरमध्ये जाऊन बसायचं.